नीलमनगर भागातील आडम प्लॉट गायत्री देवस्थान येथे गुरुवारी सायंकाळी महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांची जा जाहीर सभा ठेवण्यात आली होती. या सभेचे आयोजन श्रीकांत उडासे यांनी केले होते. या प्रसंगी माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, अमर पाटील माने अधिक महाविकास आघाडीतील मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान सोलापूर शहराला दहा वर्ष भाजप सरकारने मागे टाकले आहे, अशी टीका भाजपवर आमदार प्रणितीताई शिंदे यांनी केली आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सचिन गंदुरे, राहुल गंदुरे, काँग्रेस पक्षाचे सतीश संघा, शिवानंद बलुर्गी आदींनी परिश्रम घेतले. या सभेप्रसंगी आडम प्लॉट नाका वस्ती, इंगळे वस्ती, जमादार वस्ती या भागातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आणि म्हणून सोलापूरचं नुकसान झालं, कारण का सोलापुरात सगळे भाजपचे आहेत किंवा काही ईडीच्या भीतीने तिथे गेले. मग तुमच्या बाजूने बोलणारा कोण आहे आमच्याशिवाय? जर आम्ही लोकसभेत बोललो नाही, तुमचा आशीर्वाद असला तर ते बोलणारच नाही आहेत, कारण का त्यांची हुकुमशाही आहे. ते बोलले तर लगेच ईडीची चौकशी चालू करेल. बरं, मी ईडी बीडीला काय घाबरत नाही हा, कारण का माझ्याकडे बँक नाही, संस्था नाही आणि शाळा नाही. आणि मी राजकारणात सत्तेसाठी आणि टक्केवारीसाठी पण आली नाही आहे. म्हणून बिनधास्त मी, माझी लोक आणि माझं काम. ह्या दोन्ही खासदारांनी तुम्ही दिलेली संधी वाया घालवली. अहो, खासदार होणं किती मोठी गोष्ट आहे, पण त्यांनी काहीच केलं नाही, उलट नुकसान केला. पण जर तुम्ही संधी दिली तर मी तसं करणार नाही. पहिला आवाज तुमच्यासाठी, गोरगरिबांसाठी, कामगारांसाठी त्या ठिकाणी लोकसभेत जाईल. पण हात जोडून विनंती करते की ह्या वेळेस हाताला, जसं तेलंगणा आणि कर्नाटकामध्ये हाताला मतदान केलं आणि सगळ्यांना अक्का चेल्लेलू विद्या, सगळ्यांना युवकांना, कालच राहुल गांधी येऊन गेले सोलापुरात, प्रत्येक महिलेला दर महि-, दरवर्षी एक लाख तुमच्या खात्यात काँग्रेस पक्ष जमा करणार आहे. प्रत्येक युवकाला पण रोजगार हमी मिळणार आहे. प्रत्येक शेतकरीला त्या ठिकाणी कर्ज माफ होणार आहे. यंत्रमाग कामगार कल्याण मंडळाचा आवाज मी पहिले उचललेला विधानसभेत की यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ, आठवतं ना? बीडी कामगार कारखाने साबूत राहिले पाहिजेत, बंद नाही झाले पाहिजेत, हा मी विधानसभेत आवाज उचललेला. सोलापुरात पाण्याचा विषय मी विधानसभेत नेलेला, तुमच्या खासदारांनी काहीच केलं नव्हतं. आणि तुम्ही व्हिडिओ बघितले असते, मी खोटं नाही बोलत, तुम्ही व्हिडिओ बघितले. म्हणून काम करणाऱ्या लोकांनी निवडून आला. जरी निवडणूक माझी असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे. ही लढाई माझी एकटीची नाही, आपल्या सगळ्यांची लढाई आहे. कारण का आपण कशा विरोधात लढतोय? आपण पक्षाविरोधात नाही, आपण महागाई विरोधात लढतोय.
आज एवढी मोठी वसाहत झाली, ह्या वसाहतचं कारण एक आहे सुशीलकुमार शिंदे साहेब.
कारण एकोणीसशे ब्याण्णवला महानगरपालिकेमध्ये हातवाढ करून घेतले, घेतल्यानंतर सपाटाने वसाहत वाढत गेलेली आहे. आम्ही ग्रामपंचायत पासून या ठिकाणी राहत आहोत. या भागातील सुविधा कसं मिळणार, ह्या लोकांना पाणी कसं मिळणार हे शिंदे साहेबांनी विचार केला. त्यावेळी महापालिकेचा हातवाढ करून महापालिकेत समावेश करून आपल्याला पाणी मिळायला चालू झालं. परंतु या ठिकाणी आपण नोटरीवर आहे, तुमचे कागदपत्र जागा नोटरीवर आहे, तुम्ही बोगडदार म्हणून आहे, पण तुम्हाला मालक करायचं काम प्रणितीताई शिंदे करणार, त्या लक्षात ठेवा तुम्ही. आम्ही झालेलं आहे. बाळासाहेब थोरात महसूल मंत्री असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तो जी आर पास केला की प्रत्येक प्लॉट धारकाला घर मालक करा म्हणून. तसं ताई समोर उभारून तो जी आर पास करून महानगरपालिका पाठवलं. पाच कोटी रुपये महापालिका शासनाला भरली सुद्धा, काम चालू झाला. परंतु या भाजपवाले